Solapur शहरात एक डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दरम्यान अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि त्यांच्या टीमनं अतिशय जोरदार अशी स्वच्छता मोहीम घेऊन एकशे सतरा रस्ते स्वच्छ केले. महापालिका विभागातील विविध कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी यामध्ये भरपूर योगदान दिले, त्यामुळे शहर स्वच्छ झाले. शहराचा चेहरा मोहरा बदलला. आपले शहर हे आपले मोठे घर आहे असं समजून यापुढे स्वच्छता हा आपल्या जीवनाचा भाग बनला पाहिजे असं मत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी व्यक्त केले.
या सगळ्या मोहिमेचा परिणाम म्हणून म्हणजे आजपर्यंत आपण एकशे सतरा रस्ते शहरातले जे आहेत ते अगदी स्वच्छ म्हणजे चकाचक केले. त्याच्यामध्ये डिवायडर्स असतील, त्याच्या बाजूला माती गोळा झालेली असेल, फुटपाथवरची अतिक्रमण असतील, जीव्हीपी म्हणजे गार्बेज वल्नरेबल पॉइंट्स असतील, डिवायडर्स मध्ये कचरा टाकलेला असेल, अशा अनेक जागा एकशे सतरा रस्ते आपण अतिशय उत्तम स्वच्छ केले, ज्याच्यामुळे शहराचा चेहरा मोहरा पालटला. जेव्हा आपण परदेशात जातो, वेस्टर्न कंट्रीज मध्ये जातो किंवा इतर काही असेल, ऑस्ट्रेलिया किंवा आणखी सिंगापूर असेल किंवा युएस मध्ये असेल, इंग्लंड असेल, या सगळ्या शहरांमध्ये आपण पर्यटनाला का जातो? तर तिथली स्वच्छता, टापटीप व्यवस्था आपल्याला भावते. मग ही व्यवस्था म्हणजे आपल्याला काय सोन्याचा पत्रा तर मारायचा नाहीये रस्त्यावरती, आपल्याला साफसफाई करायची आहे. आपल्या सगळ्यांच्या घरात लहानपणापासून आपण ऐकतो की नाही, हात फिरे तिथे लक्ष्मी बसे वगैरे, म्हणजे हात फिरला, स्वच्छता झाली तर देवाचं वास्तव्य त्या जागेवरती असतं. आता हे करत असताना आपण स्वतःचं घर तर स्वच्छ ठेवतो, पण मला वाटतं हे मोठं शहर आपलं मोठं घर नाहीये का सगळ्यांचं मिळून, ज्याचे आपण सगळे मेंबर आहोत, सगळे सदस्य आहोत. मग असं का व्हावं की या घराची स्वच्छता करण्यासाठी प्रत्येक माणसाला सांगावं लागावं किंवा मोहीम राबवावी लागावी? याच्यात अनेक भाग आहेत. नागरिक हा एक भाग आहे, स्वच्छता कर्मचारी एक भाग आहे, प्रशासन एक भाग आहे आणि इतर बाकीचे ऍक्टर्स जे असतील, प्रायव्हेट ऍक्टर्स, हा एक भाग आहे. या प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखून इथे जर काम केलं, रोजची रोजची सफाई केली तर मुळात स्वच्छता हा आपल्या जीवनाचा भाग बनला पाहिजे. ही मोहीम घेऊन करण्याची गोष्ट नाही.
Solapur महापालिकेनं राबवलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेत योगदान दिलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.